या व्हिडिओमध्ये काही अहिराणी बोली भाषेतील म्हणीचा अर्थ सांगितलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अहिराणी म्हणींचा अर्थ आहे, काही म्हणी आहेत. अहिराणी म्हण आहे, उठ रे चिंधा, उठ रे चिंधा अन तोच धंदा. उठ रे चिंधा अन तोच धंदा. उठ रे चिंधा अन तोच धंदा याचा म्हणीचा अर्थ आहे रोज तेच काम करणे, रोज तेच काम करावं लाग लागणे, रोज तेच काम करावं लागणे. पुढची म्हण आहे, खिसात नाही आणा, खिसात नाही आणा नी माले बाजीराव म्हणा. खिसात नाही आणा आणि माले बाजीराव म्हणा. या म्हणीचा अर्थ आहे परिस्थिती नसताना मोठेपणा दाखवणे. परिस्थिती नसताना मोठेपणा दाखवणे. पुढची म्हण आहे, माले ना तुले, माले ना तुले घाल कुत्राले. माले ना तुले घाल कुत्राले. तर या म्हणीचा अर्थ आहे दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होणे. दोघांच्या भांडणात तिसऱ्यांचा फाय फायदा होणे. पुढची म्हण आहे, उच्चा झाडावर बुच्चा बसणे. उच्चा झाडावर बुच्चा बसना अन असा राज कधी ना उणा. उच्चा झाडावर बुच्चा बसना असा राज कधी ना उणा. या म्हणीचा अर्थ आहे, उच्च पदावर खालच्या मनोवृत्तीचा उच्च पदावर खालच्या मनोवृत्तीचा माणूस बसणे.